BR news चॅनलच्या कार्यालयातील श्रींची पूजा मराठा समाजाचे नेते दिलीप कोल्हे, राजन जाधव, माऊली पवार यांच्या हस्ते करण्यात आली.
BR news चॅनलच्या कार्यालयात मराठा समाजाचे नेते दिलीप कोल्हे, राजन जाधव, सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांच्या हस्ते श्रींची आरती करण्यात आली.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. रत्न गौरी कुमळा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो गळा झुंझुनले नुपुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना.
यावेळी BR news चॅनलचे संचालक संपादक मनीष केत, कार्यकारी संपादक अश्विनी तडवळकर, आकांक्षा सोनवणे आदी उपस्थित होते. यावेळी प्रमुख मान्यवरांनी शहरवासियांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
या ठिकाणी गणरायाच्या पूजेला बीआर न्यूजच्या बोलवल्याबद्दल संपादकाचा पहिले मी आभार मानतो. जल्लोषाने मुंबईला गेला, त्या जल्लोषाचा पेढा आज मला माऊलीनं चारला, त्याबद्दल त्यांचेही कौतुक या ठिकाणी करतो. राजन भाऊ या ठिकाणी आले, आम्ही सगळे मिळून आज गणरायाची पूजा केली. निश्चित इथं आलेल्या गणपती आम्हाला सगळ्यालाच पावेल अशी अपेक्षा करतो.
आज BR news चॅनलच्या श्रीची आरती ज्येष्ठ नेते दिलीप कोल्हे, सकल मराठा समाजाचे माझे दहा वर्ष दहा वर्षापासूनचे सहकारी राजनभाऊ जाधव, मा मी व शेखर पंडे यांच्या हस्ते ठेवण्यात आले होते. यावर्षी आनंदाची गोष्ट म्हणजे बी आर न्यूजचे संचालक संपादक माननीय मनीषजी केत मराठी पत्रकार संघाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष झाले आहेत. त्यामुळे बहुतेक पूजेला बोलवलं का की असं वाटतंय.
आज बी आर न्यूजच्या माध्यमातून छत्र हे गणेशाच्या पूजेला आम्हाला बोलावलं आणि आता भाऊनी माऊलीने आता सांगितलं काय काय महाराष्ट्रात झालं, सोलापुरात काय काय झालं, त्याबद्दल मी काय बोलणार नाही.
श्री गणेश.
पण ह्या गणरायाच्या कृपेने आम्ही ज्यावेळेस मुंबईला चाललो त्यावेळेस जरांगे पाटीलने सुद्धा गणपतीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, गणपती आपल्याला सोबत घेऊन जायचं आणि विसर्जन आणून इथं करायचं आहे. तशा पद्धतीने गणपतीच्या दहा दिवसाच्या आतमध्ये मराठा समाजाला आरक्षणामध्ये शिरण्याचा मार्ग त्या गणरायानं काढून दिला आणि त्या गणरायाची पूजा आज बी आर न्यूजनं आम्हाला बोलवलं, आमच्या हस्ते पूजा केली. त्याबद्दल आपल्या सर्व संपादक, आपले संपादक आणि आपल्या स्टाफचा मी पूर्ण आभार मानतो.